सर्वजण मंडळी आज या ठिकाणी ह्या स्वागत समारंभाच्या निमित्ताने उपस्थित झालेला आहात. काल परवा राज्याचे एक बाल मित्र मंडळाचे अध्यक्ष पाण्याच्या संदर्भात त्यांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि काल परवा सुद्धा त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. परंतु मी त्यांना आज या ठिकाणी जाहीर व्यासपीठावरून सांगू इच्छितो का देवेंद्र शेठ सारख्या एका माणसावर तुम्ही हे आरोप करत आहात, परंतु देवेंद्र शेठची फार सोबत आलेला माणूस स्कूटरवरून दूध गोळा करून मुंबईमध्ये रस्त्यावर दूध विकून खऱ्या अर्थाने उद्योजक म्हणून मोठा झालेला आहे आणि आंबेगाव तालुक्याचं नाव लौकिक जगामध्ये पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर देवेंद्र शेठच्या माध्यमातून झालेलं आहे. राजकारणामध्ये आले आणि सामान्य परिस्थितीतून मोठ्या झालेल्या एका आमच्या उद्योजकावर जर तुम्ही आरोप करत असाल, आदिवासी भागातील आमच्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने चांगल्या प्रती पाटील साहेब, त्याचप्रमाणे आज ज्यांचा प्रवेश आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत आहे, राव पाटील दादा, पोपटराव गावडे साहेब, सुरेशराव घुले साहेब, प्रदीप दादा गारटकर, अरुणराव गिरे, कल्पनाताई आढळराव, विवेकदादा वळसे पक्षाचे पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी सर्वांचं या ठिकाणी आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आंबेगाव तालुक्याच्या इतिहासामध्ये आज खऱ्या अर्थाने सुवर्ण अक्षराने लिहावा असा क्षण या ठिकाणी आलेला आहे. आपण आज 20 वर्षापूर्वीचा जो आपल्या तालुक्यामध्ये एक संघर्ष उभा राहिला होता, त्या संघर्षाचा आज या ठिकाणी आपण शेवट करून खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुक्यामध्ये रामराज्य निर्माण करण्याची शपथ घेण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या तालुक्याचं नेतृत्व करत असताना नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी सातत्याने विकासाची भूमिका घेतली, विचाराची भूमिका घेतली आणि खऱ्या अर्थाने हा तालुका घडवण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि हे सर्व करत असताना कार्यकर्त्यांना मुलाप्रमाणे जपण्याचं काम आणि त्या प्रत्येक कार्यकर्त्याला हा माझ्या कुटुंबातील सदस्य आहे याप्रमाणे आपुलकीची वागणूक देऊन खऱ्या अर्थाने हा तालुका आणि ह्या तालुक्यातील कार्यकर्ते घडवण्याचं खऱ्या अर्थाने विकासाचं काम करण्याचं काम केलं, संघर्ष केला. परंतु या पुढच्या काळात एका ताकदीने आणि एकजुटीने काम करून खऱ्या अर्थाने ह्या तालुक्याचं नंदन.